शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे शालेय मंत्रिमंडळाची निवड. सविस्तर वृत्तांत. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या अध्यक्षतेखाली शालेय मंत्रिमंडळाची निवड करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांमध्ये लोकशाहीची मूल्ये रुजावी या हेतूने शालेय मंत्रिमंडळाची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये पंतप्रधान म्हणून रुद्र घरटे, उपपंतप्रधान म्हणून गुंजन महाजन, सार्थक ठोके, शिस्तमंत्री म्हणून चारुता अहिरे, क्रीडा मंत्री म्हणून नैतिक वाघमारे, आरोग्य व स्वच्छता मंत्री म्हणून श्रावणी खाडम, शिक्षण मंत्री म्हणून तन्मय गवारे यांची निवड करण्यात आली आहे. मुख्याध्यापक राजेंद्र कापसे, उपमुख्याध्यापक रवींद्र हत्ते, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, शशिकांत दंडगव्हाळ, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर यांनी विद्यार्थ्यांना शालेय मंत्रिमंडळातील पदाची शपथ दिली व मार्गदर्शन केले. संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मुंडे यांनी मंत्रिमंडळ सदस्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यालयाच्या गृहसभा विभागाच्या वतीने संदीप बगरे, कैलास पाटील, मंगला मुसळे, संतोष देवांग, शीतल मोरे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. या प्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.